आपण आता आपल्या फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन मध्ये फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन सूत्र, tricks आणि नियम या वन शॉट रिव्हिजन मध्ये वर्ग काढण्याची ट्रिक पाहणार आहोत. वर्ग काढण्याची पहिली ट्रिक आपण पाहणार आहोत. ह्याच्यात तीन ट्रिक आहेत, त्यामधली पहिली ट्रिक समजावून सांगतो. एकक स्थानी जर शून्य असेल अशा असणाऱ्या संख्यांचे वर्ग काढायचे, एकक स्थानी शून्य असणार आहे. ठीक आहे, बघा इथं तुमच्या समोर मी आधी एक दुसरं उदाहरण घेतो. 20चा वर्ग काढायचा आहे. आपल्याला 20चा वर्ग माहिती आहे सगळ्यांना. 20चा वर्ग किती आहे? 400. ओके, काय करायचंय बघा, आता 20चा वर्ग काढायचा, आपल्याला वर्ग माहिती आहे 400, माहित नसेल त्यावेळी काय करायचं हे लक्षात घ्या. जेव्हा वर्ग 20चा काढायचा आहे, हा जो शून्य आहे याच्या एक शून्यासाठी दोन शून्य द्या. किती द्या? एक शून्यासाठी दोन शून्य. आणि नंतर या दोनचा वर्ग किती आहे? 4. हा झाला 20चा वर्ग. आलं लक्षात? ओके, एका शून्याला दोन शून्य द्यायचे. तीच पद्धत इथं सुद्धा वापरू. 100चा वर्ग काढायचा आहे, एका शून्याला दोन शून्य द्या, एका शून्याला दोन शून्य. ओके, पुन्हा हा एक शून्य आहे, दोन शून्य द्या. आणि राहिला किती? एक. या एकचा वर्ग किती? एकच. आलंय तुमचं उत्तर. ओके, 10,000. ठीक आहे, आणखी एक उदाहरण घेऊ. चला, समजा आपल्याला असं विचारलं की 90चा वर्ग किती? 90चा वर्ग अंक मोठा आहे, आपल्याला करून होणार नाही, सोपा दशक असल्यामुळे तरी होऊ शकेल, पण ट्रिक लक्षात घ्या. एका शून्याच्या साठी दोन शून्य द्या आणि 9चा वर्ग किती? 81. आला तुमचा. ओके, त्यानंतर आणखी एक उदाहरण घेऊ आणि मग थांबू. ठीक आहे, बघा 60चा वर्ग, 60चा वर्ग काढायचा, या एक शून्यासाठी दोन शून्य द्या. त्यानंतर 6चा वर्ग 36. ओके, तुम्हाला जर ट्रिक आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. यानंतर आपण दुसरी ट्रिक पाहणार आहोत. चल, फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन मध्ये वन शॉट वर्ग काढण्याची आधीची ट्रिक तुम्ही समजून घेतली असेल, ज्याच्यामध्ये नसेल बघितली तर अवश्य बघा. त्या ट्रिकमध्ये आपण काय केलंय, दशक स्थानी शून्य, एकक स्थानी शून्य असतानाचा घेतला होता. आता आपण एकक स्थानी 5 असताना वर्ग कसा काढायचा याचं सूत्र समजून घेऊ. ठीक आहे, याची ट्रिक आजच्या याच्या ट्रिक बघू. बघा, या 5चा वर्ग तुम्हाला माहिती आहे किती आहे? 25. 5चा वर्ग इथे लिहा. या संपूर्ण याचा 25चा वर्ग मी तुम्हाला सांगून टाकतो, 625 आहे. 5चा वर्ग किती? 25. हा लिहिला. आता हा जो 2 आहे हा 2 घ्या आणि 2च्या पुढची संख्या कोणती आहे? 3. या दोघांचा गुणाकार करा, 6. हा 6 इथं मांडा. हे झालं तुमचं 625 हे उत्तर. ओके, आली लक्षात ट्रिक. आणखी एक सांगतो उदाहरण. चला, 35चा वर्ग काढायचा आहे. आता आपल्याला वर्ग माहित नाही असं समजू. बघा, एकक स्थानी 5 आहे, आपली जी ट्रिक आहे ती लागू पडणार. काय करायचं? 5चा वर्ग मांडा 25. ठीक आहे, त्याच्यानंतर 3चा जो वर्ग आहे 3 आणि त्याच्या पुढची संख्या आहे 4, ती घ्या, 3 चौक 12. ओके, हा 12 इथे मांडा, हा आला तुमचा 35चा वर्ग. ओके, आणखी एक उदाहरण देतो म्हणजे तुमच्या संख्या पूर्ण लक्षात राहील ट्रिक. ओके, 45चा वर्ग काढायचा आहे. 45चा वर्ग, चला 45चा वर्ग काढू. हा 5चा वर्ग 25, या 5चा वर्ग आपण तिथं मांडला. आता 4च्या पुढची संख्या आहे 5, 4 पंचे 20. ओके, हे 20 इथं लिहिले, हा झाला तुमचा 45चा वर्ग. आले लक्षात? सोपी ट्रिक आहे. ह्याच्यानंतर आपण तिसरी ट्रिक पाहणार आहोत, ती ट्रिक सुद्धा अवश्य पहा, ज्याच्यामध्ये कोणत्याही संख्येचा वर्ग काढू. चलो, आपल्या फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन मध्ये किंवा सूत्र tricks यामध्ये वन शॉट आपण आज तिसरी ट्रिक समजावून घेत आहोत वर्गाची. ओके, आधीच्या दोन ट्रिक बघितल्या नसतील तर अवश्य बघा. बघा, वर्ग काढण्याची ट्रिक आहे, पहिली सुद्धा सोपी होती, दुसरी सुद्धा सोपी आहे. ही थोडी लक्षात ठेवायची फक्त. कशी? 27चा वर्ग काढायचा आहे, मी इथं मुद्दाम लिहून ठेवलाय, तेवढा येतो की नाही चेक करा. ओके, 7चा वर्ग किती आहे? 7चा वर्ग 49, तो लिहा झाला. त्याच्यानंतर 2चा वर्ग 4. ओके, ही झाली एक स्टेप, ही एक स्टेप झाली. दुसरी स्टेप लक्षात घ्या. त्यानंतर काय आहे? 0 द्या, हा 0 द्यावाच लागतो. ओके, 0 दिला. त्यानंतर 2 गुणिले 7 गुणिले 2, कोणता 2 आहे? हा 2. 7 कोणता आहे? हा, आणि वरचा वर्गाचा 2 घेतला. यांचा गुणाकार 7 दुनी 14, 14 दुनी 28, 28 मांडा आणि बेरीज करा. किती झाले? 2 7 आले 729. ट्रिक लक्षात आली नसेल तर परत एकदा सांगतो. चला, 36चा वर्ग काढू. ठीक आहे, 36चा वर्ग काढायचा आहे. बघा बरं काय करणार आपण 36च्या वर्गाला, ट्रिक प्रमाणे जाऊ. 6चा वर्ग माहिती आहे 36, 3चा वर्ग माहिती आहे 9 झाले. ह्याचा वर्ग आपण इथं मांडला 36, हा इथं दिला 6चा, नंतर 3चा वर्ग मांडला 9, अधिक अधिक पुन्हा 0 द्यायला विसरू नका, जो गुणाकारात देत असतो तसा 0 द्या. नंतर 3 गुणिले हे 6 आणि गुणिले वर्गाचे 2, बरोबर. या तीनही संख्यांचा गुणाकार करा. 6 त्रिक 18, 18 दुने 36, हा 6 तिथे 9 आणि हा 9 3 12, 1296, 36चा वर्ग 1296 येतो मित्रांनो. ओके, अशा प्रकारे तुम्ही कोणताही वर्ग काढू शकता. ट्रिक जर लक्षात आली नसेल तर परत एकदा बघा आणि चॅनलवर असणाऱ्या सगळ्या tricks बघा. ठीक आहे, आतापर्यंतच्या tricks भाग जर आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका, कमेंटमध्ये दिलेले याचे उत्तर टाका. ओके, थांबतोय. Good day, bye.